मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कमळी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ऋषी आणि आजोबा आणि निंगी हे तिघेही फिरायला आलेले असतात. तेव्हा निंगी जी आहे ती या बाबांना आजोबांना खूप काही गोष्टी सांगत असते आणि तेव्हा ती स्वतः खूप गोष्टी सांगून टाळ्या वाजवत असते आणि ऋषी आणि कमळी हे दोघे खूप खुश होत असतात. त्यानंतर ही निंगी बाबांना थोडंसं साईडला घेऊन जाते. तर इकडे ही कमळी या आपल्या ऋषींना बोलते की सर, मला आजोबांना इतकं खुश बघून खूप बरं वाटतंय, कारण यांचं जे काही क्रेडिट आहे हे तुम्हालाच द्यायला पाहिजे, कारण तुमच्यामुळेच आज बाबा बाहेर आलेत, तुम्हालाच आयडिया सुचली आज बाबांना बाहेर घेऊन यावं म्हणून, असं कमळी ऋषी सरांना बोलत असते. दुसरीकडे अनिका जी आहे ती इकडे घरात असते. डॉक्टर तिला चेकअप करण्यासाठी आलेले असतात. तेव्हा मात्र इकडे ही अनिका जी आहे ती खूप आई गं आई गं असं म्हणत असते. रागिनी तिथे जवळच उभी असते. रागिनी आता ह्या आपल्या अनिकाला बोलतात की अगं इंजेक्शन देतील डॉक्टर, तुला नको टेन्शन घेऊ. त्यानंतर रागिनी डॉक्टरांना बोलते की अहो डॉक्टर, तिचं पोट इतकं काही दुखतं, तुम्ही काहीतरी प्लीज करा, तिला खूप त्रास होतोय हो डॉक्टर, असंही रागिनी जी आहे ती डॉक्टरांना बोलत असते. तेव्हा एक ते डॉक्टर बोलतात की तुम्ही काळजी करू नका, तिला थोडंसं पॉयझनिंग झालं होतं. अनिका बोलते की डॉक्टर, 10 मिनिटामध्ये माझं पोट क्लिअर झालं पाहिजे, मला काम आहे. तेव्हा इकडे डॉक्टर बोलतात की नाही नाही, तुला अजून 4 ते 5 वेळा वॉशरूमला जावं लागेल. त्यानंतर इकडे ही रागिनी बोलते की अनिका तू थोडी कंट्रोलमध्ये राहा ना, एवढी कशाला बडबड करते. तर डॉक्टर बोलतात की काळजी करू नको, तुला 10 ते 15 मिनिटात बरं वाटेल बाळा. तर अनिका बोलते की थोडंसं फास्ट इंजेक्शन द्या ना मला, 5 मिनिटात बरं वाटेल असं. तेव्हा इकडे डॉक्टर बोलतात की काही पण कसं बोलते गं तू. डॉक्टर बोलतात की ओ तुम्ही सांगा हिला थोडं समजावून. तर इकडे रागिनी बोलते की ठीक आहे. त्यानंतर डॉक्टर बोलतात की मी काही गोळ्या औषधं लिहून देते, तेवढ्या घेऊन या. तर रागिनीजवळ चिठ्ठी डॉक्टर लिहून देतात. त्यानंतर इकडे अनिकाची बडबड सुरूच असते. तेवढ्यामध्ये डॉक्टर जे आहेत ते आता इकडे जातात. तर रागिनी बोलते की ठीक आहे, जाऊ शकता तुम्ही. तर इकडे अनिका जी आहे ती बोलते की अगं मॉम, मला खूप त्रास होतोय. तर रागिनी बोलते की अगं बेबी, तुला खरंच कुठं दुखतंय गं तुझं पोट, असं म्हणत इकडे रागिनी तिचं पोट नेमकं कुठं दुखतंय ते बघत असते. नंतर इकडे रागिनी बोलते की आता थोडासा आराम कर, म्हणजे तुला काही होणार नाही, असं पण रागिनी बोलत असते. तेवढ्यामध्ये अनिका बोलते की अगं माझं खूप इम्पॉर्टंट काम आहे, आज स्पेशल डे आहे, मला जायचं आहे, असं अनिका ही रागिनीला सांगते. तेवढ्यामध्ये इकडे रागिनी बोलते की अगं त्या थेरड्याला आणि त्या मुलीला घेऊन ऋषी बाहेर गेलाय. तेव्हा इकडे अनिका बोलते की मला फक्त या ऋषीची आणि माझी भेट झाली पाहिजे, बाकी काही नको मला, असं पण ही अनिका बोलत असते. तर इकडे ही रागिनी बोलते की या मुलीचं नेमकं काय करावं तेच काही समजत नाही. दुसरीकडे आता ऋषी जो आहे तो बोलतो की अगं कमळी, तुला अजून काही बोलायचं आहे का? बोल, तुला काही बोलायचं असेल तर. तेव्हा इकडे ही आपली कमळी बोलते की बरं झालं तुमचं ऐकलं, आपण बाबांना इकडे फिरायला घेऊन आलो. मला तर इतकं काही टेन्शन आलं होतं, परंतु इकडे आल्यावर मला खूप बरं वाटलं बरं का, आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला खूपच बरं वाटलं बरं का, असं पण इकडे कमळी ही ऋषीला बोलते. त्यानंतर ऋषी बोलतो की मला बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप बरं वाटलं बरं का, असं पण इकडे हा ऋषी बोलत असतो. म्हणजे अनिकाचा फोन जो आहे तो इकडे ह्या ऋषीच्या मोबाईलवरती येतो. तेव्हा इकडे अनिका जी आहे ती खूप रडू लागते आणि प्लीज ऋषी मला वाचव, प्लीज प्लीज ऋषी मला वाचव असं ती म्हणत असते. तेव्हा ऋषी घाबरतो. ऋषी बोलतो की काय झालं गं तुला अनिका? तेव्हा इकडे अनिका बोलते की अरे ऋषी, मी खूप टेन्शनमध्ये आहे, इकडे तू पटकन इकडे ये. ही अनिका या ऋषीला फोनवर बोलत असते. कमळी जी आहे ती या आपल्या ऋषीला विचारते की सर काय झालं? त्यावेळेस इकडे ऋषी बोलतो की काही झालं नाही. ऋषी काय या कमळीला सांगायला काहीच तयार नसतो. ऋषी बोलतो की मी इथे साहेबाला बोलवतो, तो तुम्हाला घरी सोडेल. आता हा ऋषी जो आहे तो इकडे गाडी चालवत असतो आणि तो इकडे अनिका जिथे टेन्शनमध्ये आहे तिथे तो पोचलेला असतो. इकडे ही रागिणी जी आहे ती अनिकाला सारखा सारखा कॉल करत असते आणि ती बोलते की मला तर वैतागच आलाय, ही मुलगी स्वतःचं खरं करण्यात ना खूप पुढे गेली आहे, असं पण इकडे ही रागिणी बोलत असते. अनिका तू कुठे आहेस कुठे, असं ही रागिणी बोलत असते. तेवढ्यामध्ये तिथे ही कामिनी येते. कामिनी येताच इकडे ही रागिणी तिच्यावर चिडते आणि दोघींमध्ये आता वाद जुमतात. तेवढ्यामध्ये इकडे ही रागिणी जी आहे ती बोलते की अगं नेमकं काय सुरू आहे तुमच्या दोघींचं. त्यामध्ये इकडे ही कामिनी जी आहे ती बोलते की नेमकं काय झालंय अनिकाला. तेव्हा इकडे रागिणी बोलते की तिला फूड पॉयझन झालंय. त्यावेळेस इकडे कामिनी बोलते की तिला फूड पॉयझन झालं तरी पण मला कळलं नाही. तेव्हा इकडे कामिनी खूप चिडलेली असते. रागिणी तिला बोलते की अगं तू असं काय करते. आता दोघींमध्येच इकडे वाद जुमतात. त्यामध्ये इकडे ही रागिणी बोलते की ऋषी जो आहे ना तो आपल्या थेरड्याला घेऊन आणि त्या कमळीला घेऊन फिरायला गेला, असं पण इकडे ही आपली रागिणी जी आहे ती कामिनीला सांगते. त्यानंतर इकडे ही रागिणी जी आहे ती बोलते की आता काही खरं नाही बाई. तेवढ्यामध्ये इकडे आता ही रागिणी जी आहे ती बोलते की खरं खरं सांग की नेमकं तू कुठे गेली होतीस, असं कोणतं काम होतं एवढं की तू एवढी खुश आहे म्हणून. तेव्हा मात्र इकडे ही कामिनी जी आहे ती बोलते की माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तू मला विचारते ना. तेव्हा इकडे ही कामिनी बोलते की हो अगदी स्पष्टच. त्यावेळेस इकडे ही कामिनी बोलते की वेळ आल्यानंतर मी नक्कीच सांगेल बरं का तुला, असं कामिनीही बोलत असते.
त्यानंतर कामिनी बोलते की गौरी जी आहे ना गौरी, ती ह्या घरची पायरीसुद्धा चढू शकणार नाही आहे, तिची शेंडी जी आहे ना ती माझ्या हातात आहे, असं पण इकडे ही कामिनी जी आहे ती बोलत असते. ऋषी जो आहे तो अनिकेने जिथे बोलवलेलं असतं तिथे पोचलेला असतो आणि तो अनिकाला खूप अनिका तू कुठे आहे, अनिका तू कुठे आहे असा आवाज देत असतो. तेवढ्यामध्ये अनिकाने एक वेगळाच प्लॅन केलेला असतो. तिला आता या ऋषीला एक सरप्राईज द्यायचं असतं, त्याला तिला प्रपोज करायचं असतं. तिने खूप काही डेकोरेशन केलेलं असतं, खूप काही बलून्स तिथे असतात, लाईटिंग खूप लावलेले असतात आणि अगदी छान प्रकारे सर्व डेकोरेशन बघून आता ऋषी थोडासा टेन्शनमध्ये येतो की नेमकं ही तर अनिका मला कॉलवर काय बोलली की मी खूप मरणाच्या दारात आहे, तू मला वाचवायला ये, आणि चक्क इथे तर हिने वेगळाच प्लॅन केला आहे असं ऋषी हे सर्व बघून विचार करत असतो. ही अनिका जी आहे ती हळूहळू समोर येत असते आणि अनिकाच्या ह्या मैत्रिणी दोन ज्या असतात ना त्यासुद्धा साईडला गुपचूप उभ्या राहून बघत असतात. आता अनिका जेव्हा ऋषी समोर येते हसत असते आणि लगेच बोलते की अरे मला काहीतरी झालंय हे ऐकल्यावर तू किती लगेच आला ना, माझ्यासाठी तू काही करायला तयार आहे, असंही अनिका जेव्हा ऋषीला बोलते आणि ती लगेच त्याचा हात धरते आणि बोलते की बघ बघ हे तुझ्यासाठी किती छान डेकोरेशन केलंय मी, सर्व काही बलून जे आहे ते हातामध्ये घेऊन या ऋषीला ती दाखवू लागते, बघ मी कशी वाटते, असं पण इकडे ही अनिका जी आहे ती ऋषीला बोलत असते. इतका काही चिडलेला असतो, अनिकाची बडबड सुरूच असते, ती एकटी बडबडतच असते. अनिका बोलते की आज मी तुला खूप इम्पॉर्टंट काहीतरी सांगणार आहे, आज माझ्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुझ्याशी शेअर करणार आहे, असं पण इकडे अनिका ऋषीला बोलत असते. तुला माहीत आहे का ऋषी, मला काही कळत नव्हतं ना तेव्हापासून माझ्या सर्व स्वप्नांमध्ये ऋषी तूच आहे फक्त. तू जेव्हा आसपास असतो ना तेव्हा मला हवा पाणी कसलीच गरज पडत नाही, मला फक्त तूच हवा आहेस, असं पण ही अनिका जेव्हा ऋषीला बोलते तर ऋषी खूप रागाने बघत असतो. मैत्रिणी ज्या बघत असतात त्यासुद्धा खूप खुश झालेल्या असतात. ऋषी हा बघत असतो तर कमळी ती आहे ती साईडला असते. तर ह्या ऋषीला सर्व या अनिकाचं बोलणं आठवत असतं. तिने आपल्याला कमळीपासून हिने कसं बोलावून घेतलं हे सुद्धा सर्व ऋषीला आठवतं. ही अनिका जी आहे ती ऋषीला बोलते की अरे ऋषी तू का बोलायला काही तयार नाही आहे, काहीतरी बोल, असं पण इकडे ही जी काही अनिका आहे ती ऋषीला बोलत असते. ही अनिका जी आहे ती आपल्या हातामध्ये फुलांचा बुके घेते आणि तो ऋषीला देऊ लागते, परंतु इकडे ऋषी आता तो घ्यायला सुद्धा तयार नसतो. आता ह्या ऋषीला ह्या आपल्या अनिकाचा खूप राग आलेला असतो आणि तो लगेच तेवढ्यामध्ये या अनिकाच्या एक सनकन जोरात कानाखाली ठेवून देतो. इतका काही ऋषीला अनिकाचा राग आलेला असतो आणि ती आता आपल्या गालाला हात लावून तिथे जवळ उभी असते. तर दुसरीकडे ही कामिनी आणि रागिनी दोघी रूममध्ये आलेली असतात. तेव्हा इकडे ही रागिनी बोलते की अगं कामिनी, आई सांग ना तुझ्या हाती काय लागले ते. त्यावेळेस इकडे आता ही कामिनीची आई ती बोलते की अगं मला एक म्हणायचं. त्यानंतर इकडे आता ही रागिनी जी आहे ती आईला खूप आग्रह करत असते, आई तुला सांगावंच लागेल नेमकं काय आहे तुझ्या मनात. त्यावेळेस इकडे कामिनी बोलते की ठीक आहे सांगते मी तुला. त्यानंतर इकडे कामिनी बोलते की आता नयनताराची वाट लागणार. तेव्हा इकडे रागिनी बोलते की काय? तेव्हा इकडे ही कामिनी बोलते की हो. तर इकडे जेव्हा आता ही कामिनी जी आहे ती रागिनीला सांगते की नयनताराची बघ कशी वाट लागते ते. कारण आता इकडे रागिनी बोलते की आई जोरा स्पष्ट बोलशील का गं तू, मला समजेल असं. त्यावेळेस इकडे ही कामिनी जी आहे ती बोलते की आता सर्व झालेलं आहे. ते निंगी आणि कमळी ज्या आहेत त्या आजोबांना घेऊन घरात येतात. आता इकडे ही रागिनी लगेच बोलते की झालं का तुमच्या मनासारखं सर्व? तेव्हा इकडे कामिनी बोलते की बाबांना जेवण दिलं का? तेव्हा कमळी बोलते की मी करते जेवण, त्यांच्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. तिथे येतात आणि ती शाल आणून देतात. तेव्हा इकडे कामिनी लगेच बोलते की एवढी नोकर चाकर आहेत, त्यांची सून आहे, मग ह्या मुलींची काय गरज आहे आजोबांची एवढी काळजी घ्यायला, असंही कामिनी बोलत असते. तर असं बघायला मिळतं की हा ऋषी जो आहे तो ह्या अनिकावर खूप चिडतो आणि तिच्या जोरात एक कानाखाली त्याने ठेवून दिलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.